नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, talathi भरतीच्या निवड यादी जाहीर झालेल्या आहेत. फक्त काही विभागाच्या निवड यादी प्रसिद्ध व्हायच्या बाकी आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, pesa जिल्ह्याची निवड यादी पण ते वेबसाईटवर अपलोड करत आहे. बघा, बरेच मुलांचे मला कॉल आणि मेसेज आलेले आहेत की पुणे विभागाची जे निवड यादी आणि प्रतीक्षा यादी आहे ती वेबसाईटवर अपलोड झालेली नाही. पण बघा विद्यार्थी मित्रांनो, पुणे जिल्हा पण pesa अंतर्गत येतो. पुणे जिल्ह्याची निवड यादी व प्रतीक्षा यादी त्यांनी वेबसाईटवर अपलोड केलेली आहे. ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पुणे जिल्ह्याची अंतिम निवड यादी त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. बघा, त्यांनी कास्ट कॅटेगरी वाईज अंतिम निवड यादी प्रसिद्ध केलेली आहे. ही आहे खुला प्रवर्गाची. नंतर खाली बघा, त्यांनी प्रतीक्षा यादी पण जाहीर केलेली आहे. हे बघा, अंतिम प्रतीक्षा यादी ही आहे खुला प्रवर्गाची अंतिम प्रतीक्षा यादी. नंतर बघा, अनुसूचित जाती अंतिम निवड यादी. नंतर खालीच त्यांनी अंतिम प्रतीक्षा यादी पण दिलेली आहे. बघा, कास्ट कॅटेगरीनुसार त्यांनी निवड यादी आणि प्रतीक्षा यादी दिलेली आहे. pesa अंतर्गत बघा कोणकोणत्या विभागाचा निकाल आलेला आहे. अहमदनगर, ठाणे, पुणे, धुळे, यवतमाळ, नाशिक या सर्व pesa विभागाचा निकाल त्यांनी वेबसाईटवर अपलोड केलेला आहे. तुम्ही जर रिझल्ट चेक केला नसेल तर चेक करा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.